Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वयानुसार फॅशन देखील बदलते. जास्त वय झालं की स्त्रियांना कम्फर्टेबल, हलक्या फुलक्या, मऊसूत, सॉफ्ट अशा साड्या नेसायला हव्या असतात. वय वाढले तरी आपण स्टायलिश आणि आकर्षक दिसावं असे प्रत्येकीलाच वाटत असते. योग्य साड्यांची निवड केला तर तुम्ही देखील जास्त वयात अधिक तरुण आणि सुंदर दिसू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांची काही लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. जास्त वयाच्या स्त्रियांनी अशा साड्यांची निवड केली तर त्या साडीमध्ये अधिक तरुण आणि स्मार्ट नक्कीच दिसतील. सध्या अशा ब्युटिफुल मसलिन कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सेल्फ थ्रेड वर्क संपूर्ण साडीवर असून गोटापट्टी मिरर वर्क साडीवर केलेले आहे. जरीकाठामध्ये या साड्या अधिक सुंदर वाटतात. या साडीसोबत रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये 6 कलर्स आहेत आणि सर्वच कलर सुंदर आहे. डेली रिच आणि रॉयल दिसण्यासाठी तुम्ही अशा साड्या डेली यूज करू शकता. या साडीची किंमत 990 रुपये आहे. खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी तुम्ही अशा लाईट वेट मऊसूत अशा सितारा शिफॉन साड्या निवडू शकता. या साड्यांमध्ये जास्त वयाच्या स्त्रिया 10 वर्षे तरुण दिसतील. या साडीवर मल्टी कलर थ्रेड जरी फ्लॉवर एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असून शिरोस्की डायमंड वर्कही केलेले आहे. त्यामुळे या साड्या स्टनिंग आणि खूपच ग्रेसफुल दिसतात. या साडीची किंमत 1350 रुपये आहे. या साडीमध्ये सर्वच गडद असे रिच कलर अवेलेबल आहेत. पार्टी फंक्शन्समध्ये अशा साड्या नेसून तुम्ही अगदी स्टनिंग आणि ग्रेसफुल दिसू शकता. सध्या अशा टिश्यू सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. डिजिटल प्रिंटमध्ये या साड्या असून थ्रेड जरी लायनिंग संपूर्ण साडीवर केलेले आहे. या साडीचा पदर हँड मिरर, कळी बुंदी वर्कमध्ये डिझाईन केलेला आहे. अनेकींना डिझायनर साड्या नेसण्याची आवड असते. अशा मिनिमम वर्कच्या साड्या देखील खूप सुंदर दिसतात आणि त्यांच्या वयालाही सूट होतात. जास्त वयाच्या स्त्रियांना सूट होतील अशाच या मिनिमम वर्कच्या साड्या आहेत. या साड्या पेस्टल कलर्समध्ये अवेलेबल आहेत. या साडीची किंमत 1390 रुपये आहे. लग्न समारंभात, कार्यक्रमात हेवी सिल्क साड्या नेसण्याऐवजी तुम्ही अशा काठपदर साडीचा लुक देणाऱ्या कॉटन सिल्कच्या साड्या नेसू शकता. या साड्या कॉटन फॅब्रिकमध्ये येतात, त्यामुळे या साडीमध्ये तुम्हाला आराम आणि स्टाईल दोन्हीही मिळेल. शिवाय या साड्या जरीच्या काटामध्ये असल्यामुळे या साड्या काठपदर साडीचा लुक देतात. या साड्या नेसायलाही सोप्या आहेत आणि अंगाबरोबर छान बसतात. या साडीवर डायमंड वर्क केलेले असल्याने या साड्यांना आणखीनच शायनी लुक मिळतो. या साडीमध्ये 4 कलर्स असून चारही कलर्स आकर्षक आहेत. या साडीची किंमत 1490 रुपये आहे. रिच, रॉयल आणि एलिगंट दिसण्यासाठी तुम्ही अशा लिननच्या साड्याही ट्राय करू शकता. संपूर्ण साडी ही सेल्फ जरी जॅकवर्ड वेविंगमध्ये असून जरीबुटी ही संपूर्ण साडीवर पाहायला मिळते. या साडीसोबत थ्रेडवर्क आणि सेक्विन वर्कचा फॅन्सी डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत 880 रुपये आहे. जास्त वयात तुम्ही अशा पॅटर्नच्या साड्यांची निवड करा, म्हणजे जास्त वयातही तुम्ही यंग, स्मार्ट आणि स्टायलिश नक्कीच दिसाल. अनेक स्त्रियांचे जास्त वयात वजन वाढलेले दिसून येते, पण ज्या स्त्रिया अगदी फिट आहेत, स्लिम ट्रिम आहेत, त्या सर्वच प्रकारचे कपडे घालू शकतात. त्यांना सर्वच प्रकारचे कपडे सूट होतात आणि सुंदर देखील दिसतात. या सर्व साड्या अवेलेबल आहेत. ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सॲप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.